डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील स्मारक व विकास कामांचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालाय.
शाहू महाराज हे थोर समाज सुधारक होते, पण शिक्षणात आणि नोकरीमध्ये बहुजन आरक्षण देणारे ते पहिले राजे होते. शिक्षणासाठी वसतिगृहांची सोय करणारे ते पहिले राजे होते. बहिष्कृत समाजाला स्वाभिमानाची आणि स्वत्वाची जाणीव करून त्यांचा उद्धार केला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून बाबासाहेब आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत जगातली पहिली बहिष्कृत वर्गाची ऐतिहासिक मानगाव परिषद इथं झाली. बघा तुम्ही किती भाग्यवान आहात, आज या भूमीमध्ये आपण आलोय आणि त्याचं भाग्य आम्हाला लाभलं. मुख्यमंत्री म्हणून मला या भूमीला वंदन करण्याची संधी मिळाली, हे माझं मी अहोभाग्य समजतो. आज त्याचं स्मारकाचं लोकार्पण झालंय. लंडन हाऊसची प्रतिकृती त्याचं देखील आपण या ठिकाणी लोकार्पण केलंय. होलोग्राफिक शो, प्रत्यक्ष राजर्षी शाहू महाराज आपल्याशी बोलतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी बोलतायत. हे असे दुर्मिळ क्षण इथं आपल्याला पाहायला मिळतायत. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, सगळ्यांचं अहोभाग्य आहे. राजर्षी शाहू महाराजांचे शब्द आहेत की तुम्ही योग्य नेता निवडलाय. राजे असताना, स्वतः राजे असताना राजर्षी शाहू महाराज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, शोषित दलित पीडित लोकांच्या बद्दल भावना लक्षात घेऊन त्यांना कळलं की हा अख्ख्या हिंदुस्थानचं नेतृत्व करू शकतो आणि त्यांना राजेपण देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी दिलं, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचा संयुक्त स्मारक उभारण्याचाही संकल्प आपला आहे. त्यासाठी 199 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी आपण करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.